सांगा ना या जागेबद्दल, देवस्थान वगैरे आहे.
हे पूर्वी गावातून पाच माणसं यायची, पाच पानांचा विडा ठेवायची इथं, पाच पानांचा विडा ठेवायची.
हं.
आपल्या घरी कुठला जर कार्यक्रम असला ना तर देवीला गाऱ्हाणं गायची का आमच्या आम्हाला भांडी पाहिजे, तर देवी ती भांडी आणून ठेवायची. आपण संध्याकाळची आलो का ना का ते मनसवून गेलो का सकाळची देवी भांडी आणून ठेवायची.
ठेवायची. हां.
ते कोणीतरी वाटी एखादी वाटी चोरून घेऊन गेलं, तिथपासून ती भांडी बंद झाली.
हां.
बंद झाल्यानंतर देवीने स्वयंभू स्थान मांडलं, इथं माशांच्या रूपात अवतार घेतला.
हं, हं. ओके.
आता हे माशांच्या ह्याच्यामध्ये अवतार घेतला, हे आपल्या मूर्ती आहेत, हे तुम्हा आम्हाला नवसाला पावलेल्या लोकांनी ते वाहिलेले आहे.
हां. वाहिलेलं आहे.
कुणाला मूल नसलं होईल, कुणाला काय लग्न घडत नसलं, कुणाचं काय अडीअडचण असली तर देवीला इथं गाऱ्हाणं गायची किंवा माझी मनातले मनाची इच्छा आहे ते पुर पुरी होऊ दे, मग ती इच्छा पुरी होते.
हं, हं. इच्छा वगैरे असेल ती. हां.
पुरी झाल्यानंतर हे आपलं तुला आपलं काय बोलायचं असलं पाच नारळ तोरण म्हण काय म्हण, हे अशी कुठली गोष्ट देऊ शकतो का, खणा नारळा ओटे म्हण, आणि असे भरून तो नवसाची फेड करू शकतो का.
हं, हं. हां.
साडी चोळीचा सायवर म्हण, आपण का सव्वाशे पेढं बोलतो, भगवान निशान बोलतो, ते देवीला आणून देतात.
द्यायची, बरोबर.
हां, असं आहे ते. आणि ते माशांच्या रूपामध्ये, हां माशांच्या रूपात देवीने अवतार घेतला, त्यांच्या कपालावरती चांद आहे, टील आहे माशांच्या ह्याच्यावरती.
नवसाला पावते देवी. हां.
आणि हे देवीचं मासं कोण खात नाही.
बरोबर.